नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन केशवराव शाळा जी झाली ना, केशवराव शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. फ्लॅट पाहण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकताय आणि फोन कॉलही करू शकताय. तर मित्रांनो, ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. व्हिडिओ पूर्ण पहा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. तर आज आपल्याकडे डीमार्टपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये नवीन केशवराव शाळा जी झाली आहे ना, त्या शाळेपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, या अपार्टमेंटमध्ये आहे. सेकंड फ्लोअरवरती आहे. लिफ्टचं काम चालू आहे, परंतु लिफ्ट प्रोव्हिजन पण आहे त्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. मित्रांनो, प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला तुम्ही पार्किंग पाहताय. 4 व्हीलर 2 व्हीलरसाठी कॉमन पार्किंग आहे आणि दुसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे 2 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय डीमार्ट आहे. नवीन जे साईट चालू आहे डीमार्टच्या समोरची ते साईज. या ठिकाणी नवीन केशवराव शाळा आहे आणि हायवे रोड फक्त एक 100-150 फुटाच्या अंतरावरती हायवे रस्ता आहे. या ठिकाणी डीमार्टच्या समोरच्या बाजू एरिया बघू शकताय, हा डीमार्ट. तर मित्रांनो, ज्यांना पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. रेट जो आहे तो या 2 BHK फ्लॅटचा रेट जो आहे तो 45 लाख रुपये फायनल रेट आहे. नवीन फ्लॅट आहे, 800 स्क्वेअर फूट फ्लॅटची साईज आहे. या ठिकाणी तुम्ही हॉल पाहताय, पूर्व दिशा आहे, खूप सुंदर लोकेशनमध्ये आहे. रोड साईड गॅलरी आहे त्याला. दुसऱ्या मध्यावरती न्यू फ्लॅट आहे. मित्रांनो, रिसेलच्या फ्लॅटच्या किमतीमध्ये तुम्हाला न्यू फ्लॅट मिळणार आहे. 800 स्क्वेअर फूट त्याचा पूर्ण <coughs> एरिया आहे. या ठिकाणी किचन रूम बघू शकताय. रूमच्या साईज आहे 10 बाय 12, 10 बाय 12चे बेडरूम आहेत. 8 बाय 10चं किचन आहे. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. या ठिकाणी नवीन प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. ज्यांना ओपन प्लॉट, घर, row house, 1 BHK, 2 BHK flat पाहिजे त्यांनी आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क तुम्ही करू शकताय. रजिस्ट्रेशन फीस आपली 200 रुपये आहे. त्या रजिस्ट्रेशन फीसमध्ये तुम्ही प्रॉपर्टी जी आहे 3 महिन्याकरता व्हॅलिड आहे. 3 महिन्यापर्यंत तुम्ही त्या प्रॉपर्ट्या पाहू शकताय. ज्यांना संपर्क करायचा त्यांना मानस हॉटेलच्या बाजूला ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकताय. रजिस्ट्रेशन केल्याशिवाय तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येणार नाही. ज्यांना प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांनी नक्की रजिस्ट्रेशन करा आणि प्रॉपर्टी व्हिजिट करा. या ठिकाणी बघू शकता अटॅच बाथरूम आहे.